दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
आज भाजपा प्रवक्ते आमदार नितेश राणे यांची पत्रकार परिषद कणकवली येथे ओम गणेश निवासस्थानी संपन्न झाली. यावेळी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचा त्यांनी समाचार घेतला. भाजप नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची एक भिंत उभी आहे. उद्धव ठाकरे यांच्यात खरंच हिंमत असेल तर प्रथम आमची ही भिंत ओलांडून पुढे जाऊन दाखवावे. त्यानंतरच फडणवीस साहेबांवर बोलावे. मी राहीन की तू राहीन असे इशारे देण्यापेक्षा पोलिसांच्या गराड्यातून बाहेर या. महाराष्ट्राच्या राजकारणातून देवेंद्र फडणवीस यांचे नाव पुसण्यासाठी उद्धव ठाकरे तुम्हाला 100 जन्म घ्यावे लागतील, असा इशारा भाजप प्रवक्ते आमदार नितेश राणे यांनी दिला. यावेळी आमदार नितेश राणे म्हणाले, एका महिलेच्या हत्येतील आणि सामूहिक बलात्कारातील आरोपी असलेल्या मुलाचा बाप स्वतःच्या कार्ट्या मुलाचा राग आमचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावर कार्यकर्त्यांच्या बैठकीत काल काढत होता. स्वतःच्या मुलांना वेळेत संस्कार दिले असते, त्यांच्या सवयी सुधारल्या असत्या तर अशा धमकी आणि टपोरी भाषा करण्याची वेळ उद्धव ठाकरे यांच्यावर आली नसती. स्वतःची मुलं 7:30 नंतर नानी थेरे करतात, ड्रग्ज पार्टी आणि नाईट लाईफमध्ये मशगूल असतात. हे झाल्यानंतर महिलांवर गैरप्रकार करतात आणि ते लपवण्यासाठी पोलिसांवर राजकीय दबाव टाकतात. त्यातही तो पकडला गेल्यावर उद्धव ठाकरे अशी धमकी देतात. उद्धव ठाकरे यांनी उभ्या आयुष्यात मच्छर मारलेली नाही, त्यांना स्वतःला दोन पायावर उभा राहता येत नाही, त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना धमक्या देऊ नये, असा इशाराही यावेळी त्यांनी दिला.
ठाकरे यांची अनेक प्रकरणे आहेत. ज्या दिवशी सत्य बाहेर येईल तेव्हा तू आणि तुझ्या मुलाला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. सुशांत राजपूतचा खून झाला, त्याचं सीसी फुटेज महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्याने ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेले आहे, याची माहिती घे. अनिल देशमुख दिशा सालियनचा विषय आजच का काढतात हे जेव्हा समजेल तेव्हा फडणवीस साहेब यांचे उपकार आठवतील. बाळासाहेबांबद्दल आदर आहे म्हणून तुम्ही दोघे पितापुत्र जेलच्या बाहेर आहात, असा इशाराही दिला.
काल उबाठाच्या मुंबईच्या पदाधिकारी मेळाव्यामध्ये एका महिलेच्या हत्याचा आरोप असणारा, बलात्कार, सामूहिक बलात्काराचा आरोप असणारा मुलाचा बाप स्वतःच्या कार्ट्या मुलाचा राग हा आमच्या देवेंद्र फडणवीसजींवर काढत होता. स्वतःच्या मुलांना अगर संस्कार दिले असते, त्या लोकांच्या सवयी सुधारल्या असत्या, तर मग अशा पद्धतीची धमकी आणि टपोरी भाषा ही उद्धव ठाकरेला करायला त्या संधीच नसती. स्वतःची मुलं संध्याकाळी 7-7:30 नंतर थेरा करणार, ड्रग्ज पार्ट्या, नाईट लाईफ आणि जास्त झाल्यानंतर महिलांवर गैरप्रकार करणार आणि ते लपवण्यासाठी मग पोलिसांवर राजकीय दबाव टाकायचा, यंत्रणेवर CBI आणि अन्य यंत्रणेवर दबाव टाकायचा आणि मग तो पकडला गेल्यावर अशा पद्धतीची धमकी द्यायचा प्रयत्न करायचा, हिंमत करायची. ज्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये आता साठी घातलेली आहे, त्याच्या उभ्या आयुष्यामध्ये त्याच्यावर साधी एक मच्छर मारण्याची एनसी नाही. मानेवरचं मच्छर मारायचं असेल तर याचे हात उचलत नाही, उठत नाही, स्वतः उभं राहू शकत नाही म्हणजे पायावर.
आणि हा दुसऱ्यांना मी राहीन तर तू राहीन मोठ्या धमक्या देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या पुढे आमच्यासारख्या असंख्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची एक भिंत आहे. पहिले ही भिंत ओलांड आणि मग देवेंद्र फडणवीसांपर्यंत पोचण्याची तू हिंमत कर किंवा विचार कर. तुझ्यासारखे टपोरी बाळासाहेबांच्या घरात कसे जन्माला आले हेच आज महाराष्ट्राच्या जनतेला आश्चर्य आहे. म्हणून परत मी राहीन तर तू राहीन, तुला तर आम्ही गाडणारच, तुला काय जास्त ठेवायचं काय कारण नाही. पण अशा पद्धतीची टपोरी भाषा करायची असेल तर असलेलं जे संरक्षण आहे ते 10 मिनिटासाठी बाजूला कर आणि मग मैदानात ये. तुझ्यामध्ये किती मर्दानगी आहे ना, हे आमच्यासारखे लोक, राणे साहेबांसारखे, सन्मान्य राज साहेबांसारखे, एकनाथ शिंदे साहेबांसारखे जे लोक तुझ्यावर 39 वर्ष, 40-40, 50-50 वर्ष राहिले, त्यांना तू किती मोठा मर्द आहेस हे चांगल्या पद्धतीने ओळखून आहे तुला. म्हणून पोलिसांच्या गराड्यामध्ये मोठी मोठी आव्हानं देऊ नकोस. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे देवेंद्र फडणवीस त्यांचं नाव पुसण्यासाठी तुझ्यासारख्यांना 100 वर्ष जन्म घ्यायला लागतील हे लक्षात ठेव. पहिला स्वतःच्या मुलाला आवर, त्याला शुद्धीत ठेव. अनिल देशमुखांनी सत्य ज्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी त्रिमुखे नावाचे जे DCP आहेत त्यांनी जे सत्य ज्या दिवशी सांगितलं, परमवीरनी ज्या दिवशी सत्य सांगितलं, त्या दिवशी तू आणि तुझा मुलगा हा महाराष्ट्राकडे तोंड दाखवण्याच्या पण जागी राहणार नाही, लायकीचा राहणार नाही, अशी अवस्था होईल. तुला उद्धव ठाकरेंना मुळामध्ये स्वतःचा शत्रू कोण हेच अजूनपर्यंत ओळखायला आलेलं नाही, अशी माझं स्पष्ट त्यांना म्हणणं आहे.
सुशांत सिंग राजपूतचा जो 14 आणि 13 जूनच्या रात्री जो काय खून झाला त्याच्या CCTV footage हे महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्याकडे आहे? ज्या रात्री ती घटना घडली त्या रात्री जे काही CCTV footage आहे ते एका महाविकास आघाडीच्या मोठ्या नेत्यांनी या उद्धव ठाकरेंना ब्लॅकमेल करण्यासाठी, ठाकरे कुटुंबाला ब्लॅकमेल करण्यासाठी स्वतःकडे ठेवलेलं आहे. हे एका जबाबदार पोलीस अधिकाऱ्यांनी मला सांगितलेलं आहे. म्हणून अनिल देशमुख आत्ताच दिशा सालियनचा विषय का काढतायत, आत्ताच ॲफिडेव्हिट का उल्लेख करतायत, हे ज्या दिवशी उद्धव ठाकरेला कळेल त्या दिवशी त्याला देवेंद्र फडणवीसजींच्या खरं महत्त्व आणि किंमत कळेल. आज मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, देवेंद्र फडणवीसजी असतील, ह्यांचे आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंबरोबर संबंध आणि ह्यांच्याबद्दल सन्मान आहे, म्हणून उद्धव ठाकरे आणि त्यांचा मुलगा बाहेर आहे. नाहीतर जेवढा भ्रष्टाचार आणि काय काय जे केलं आहे ना, दुसरे कोण काँग्रेसवाले असते ज्यांच्या मांडीवर हा उद्धव ठाकरे जाऊन बसलाय, तो कधीचा त्या लोकांना आतमध्ये टाकलं असतं.
ॲग्रिकल्चर क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय. सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा. मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क 9021849525, 8108416150.
7588365872. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.
आणि सकाळी आज झाकण झुला संजय राजाराम राऊत आहे ना, जो काय चुत्यागिरीच्या दुनियातला बादशाह आहे, त्याला मी सांगेन, तू तर आव्हानाची गोष्ट करूच नकोस. तुझ्यासारख्या तीनपाट लोकांना कशी जिरवायची हे आम्हा लोकांना शिवसेना सोडल्यानंतरच आम्हाला कळलंय. जेव्हा सन्मान्य राणे साहेबांनी सामनाच्या बाहेर शिवसेना सोडल्यानंतर जी सभा आयोजित केली, त्या सभेच्या वेळी हा 4 तास स्वतःला बाथरूममध्ये ह्यांना कोंडून ठेवलं, बाहेर यायला तयार नव्हता. एवढा मुळात घाबरट आहे आणि मोठा आव्हानाची गोष्ट करतो. सगळ्या गोष्टी आम्ही सगळी यंत्रणा बाजूला ठेवतो, तू ये मैदानात, बघू आम्ही काय करायचंय ते. तुझ्यासारख्या च्युइंगमला आम्ही रोज खाऊन थुकून देतो बाजूला. म्हणून तुम्ही लोक आम्हाला, भारतीय जनता पक्षाला, संघ परिवाराला, ज्या संघाच्या विचाराला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमी मोठं केलं, जवळ घेतलं, राष्ट्रीय स्वयं संघ आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वेगळं नातं होतं. आज देशाच्या जडणघडणामध्ये संघाची भूमिका हीच देशाला तरते, देशाला मोठं करते. 2047ला आपला भारत विकसित देश म्हणून पुढे आणण्याचा जो आदरणीय मोदी साहेबांचा जो काही विचार आहे, त्याची पायाभरणी संघाची आहे, राष्ट्रीय स्वयं संघाची आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये तू इतिहासाचे दाखले देऊ नकोस. राष्ट्रीय स्वयं संघ ने अगर भूमिका घेतली नसती तर देशातला हिंदू काँग्रेसवाल्यांनी संपून टाकला असता मुस्लिम लीगच्या नादी लागून. आज देशातला हिंदू हा जिवंत आहे, त्याचं एकमेव कारण हे राष्ट्रीय स्वयं संघ आहे. म्हणून संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेला सांगेन, उगा आव्हानाची धमक्याची भाषा आम्हाला तरी देऊ नका.
पहिला स्वतःच्या वर उभा राहा, म्हणजे पायावर उभा राहा, मग तुमची मर्दानगीची भाषा करा. धन्यवाद.
संजय राऊत असं म्हणतायत की मोदी आणि शहा यांच्या ठेकेदारांनी बनवलेल्या वास्तूंना अल्प काळात तडे जात आहेत. सेंट्रल विस्ता असेल, राज्यातील समृद्धी महामार्ग असेल, अटल सेतू असेल, त्याचबरोबर अयोध्येचं राम मंदिर असेल, यात किती कमिशनबाजी झाली हे दिसतंय असं संजय राऊत म्हणतात.
आणि सर्वाला गळती लागली.
या आंधळ्याला काँग्रेसच्या UPAच्या काळामध्ये मला आठवतं, कॉमनवेल्थ गेम आपल्या देशामध्ये होणार होते सुरेश कलमाडींच्या नेतृत्वाखाली. तेव्हा जरा काँग्रेसवाल्यांना जाऊन विचार, आपल्या देशाची बदनामी त्या कॉमनवेल्थमध्ये झालेल्या भ्रष्टाचारामुळे, गळतीमुळे किती झाला, आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय पातळीवर काय बदनामी झाली, हे कॉमनवेल्थच्या भ्रष्टाचारामधून अगर थोडं त्यांनी बोध घेतला असता तर असं थोबाड उघडलं नसतं. आज ज्या संसदेमध्ये ज्या मंदिरात हा बसतो त्याच मंदिराची टीका, खासदार म्हणून बसतो त्याच मंदिरावर टीका करण्याची नाकारतेपणा हा कपाळ करंड्या करतोय. म्हणून राम मंदिर असेल, सेंट्रल विस्ता प्रकल्प असेल, समृद्धी हायवे असेल, ह्या प्रकल्पामुळे आज भारताची प्रतिमा आंतरराष्ट्रीय पातळीवर किती बदलली आहे हे कधी जेव्हा तू आणि तुझा मालक बाहेरगावी जातो दुसऱ्यांच्या कुटुंबाबरोबर थेरं करण्यासाठी ना, तेव्हा जरा विचारून घ्या आणि मग तुमचा थोबाड उघडा.
संजय राऊत असंही म्हणतायत, आमच्या नादी लागा, तुम्हाला पोट खाली गाडू म्हणून.
तुम्ही ऑलरेडी 20 फूट ना 30 फूट खालती जात, आम्ही कशाला खालती बघत बसायचं? आणि गाडण्याची भाषा हे संजय राजाराम राऊतनी ना तुझा दिसलेलं संरक्षण पहिलं काढ, जे राज्य सरकारचं आहे, सांगून टाक राज्य सरकारचं संरक्षण नको, आणि मग डायपर घालून घराच्या बाहेर यायला लागेल, ह्या गोष्टीचा विचार कर.
सर, ते असंही म्हणतात की भ्रष्ट क्रूर असू शकतो, असं उदाहरण फडणवीस आहे.
फडणवीस आज नसते ना तर तू आज बाहेर पण नसता, एक लक्षात घे. तुला जेव्हा एका डॉक्टर महिलेच्या केसमध्ये तू अडकणार होतास तेव्हा हयात हॉटेलमध्ये तू जाऊन फडणवीसांचे पाय धरले होतेस, त्याचे CCTV footage आम्हाला कधी दाखवायला लागतील. म्हणून क्रूर काय असतो, नालायक काय असतो ह्याचं उत्तम उदाहरण बघायचं असेल ना तर हा संजय राजाराम राऊत आहे.
यशस्वीचा जो मृत्यू झाला, खून झाला, त्याच्यानंतर आज भांडूप असेल किंवा कांजूरमार्ग असेल, बंदची हाक दिली आहे.
हो,
कडक कायदा करावा अशी देखील मागणी करत आहे.
लव जिहादचा आणि धर्मांतर विरोधी कायदा आमच्या राज्यामध्ये आणावा. UPमध्ये ज्या पद्धतीने एक नवीन कायद्यामध्ये मॉडिफिकेशन होतं त्याच पद्धतीचा कायदा आणावा. त्यासाठी आम्ही आदरणीय गृहमंत्री साहेब आणि मुख्यमंत्री साहेबांना लवकरच भेटणार आहोत. कारण का जोपर्यंत धर्मांतर विरोधी कायदा आपल्या राज्यामध्ये नसेल तोपर्यंत अशा पद्धतीच्या एक यशस्वीपर्यंत हा विषय थांबणार नाही. जागोजागी आपल्याला यशस्वी दिसतील, म्हणून आपल्याला लवकरच आपल्या राज्यामध्ये धर्मांतर विरोधी कायदा आणायलाच लागेल. नाहीतर एक दिवस जेव्हा अगर हिंदू समाजाचा संयम सुटला तर मग ह्या कायदा आणून पण काही उपयोग राहणार नाही. म्हणून आत्ता असलेली परिस्थिती आम्ही लवकरच गृहमंत्री साहेबांना भेटून त्या संबंधित त्यांच्याकडे मागणी करणार आहोत.